दत्तजयंतीनिमित्त श्री गुरूचरीत्र पारायण सोहळा. पारायण काळातील आहारशास्त्र. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पारायण चालू असताना आहारशास्त्रामध्ये काय काय घ्यावे, म्हणजे आहार काय काय करावा. सात दिवस शक्यतो कोणाच्याही घरचे शिजलेले अन्न फुकट खाऊ नये, त्याचे मूल्य द्यावे. जर समजा एखाद्याला बाहेरचं खावं लागत असेल तर त्यांनी ते पैसे देऊन खाल्ल्यास काही हरकत नाही. कांदा लसूण खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. म्हणजे कांदा लसूण खाऊन जी शरीराची उष्णता वाढते तर त्याने आपण पारायणाला बसल्यावरती त्रास होतो, त्यामुळे ते खाणं थोडंसं टाळावं. शक्यतो ॲसिडिटी, पित्त वाढणारे यास्तव कडधान्य, डाळ इत्यादी द्विदल, द्विदल म्हणजे दोन बिया असणारे, म्हणजे शेंगदाणा, शेंगदाण्यासारखे दोन बिया असतात त्याला, असे अन्न खाऊ नये. असे नाही की खाऊच नये, थोडेफार खाल्ले तरी चालते, पण आपल्याला त्रास होईल इतकं खाऊ नये. त्याबद्दल त्याबद्दल दूध, पोळी, हिरव्या पालेभाज्या घ्याव्यात. थोडक्यात आहारशास्त्र म्हणजे बाकीच्या गोष्टी गौण आहेत, सात्विक आहार महत्त्वाचा आहे. गुरुचरित्र, श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळेच रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेलेले, वागलेले, म्हणजे आपण जे दिवसभरात काही अभद्र बोलतो इत्यादी आपण गोष्टी वागतो, शब्द उच्चार चुकीचे झालेत, यास्तव याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचन करावे. श्री स्वामी समर्थ. आणि हो, अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पारायणासंबंधित संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. श्री स्वामी समर्थ.